लोणावळ्यातल्या प्रसिद्ध उपहारगृहात उंदरांनी चावलेल्या बटाट्याचे वडापाव आढळला असल्याचे तपासणीत उघड झाले. किचनमध्ये घाणीचे साम्राज्य तर उंदरांचा धुमाकूळ दिसून आला. खराब अन्नसामग्री साठवलेल्या स्थितीत असल्याचे देखील समोर आले. धक्कादायक बाब म्हणजे काही सडलेले आणि उंदरांनी खाल्लेले बटाटे वडापावमध्ये वापरले जात असल्याची धक्कादायक बाब समोर आली. लोणावळ्यात पर्यटकांची नेहमीच खूप गर्दी असते. यात लोणावळ्यातील प्रसिद्ध चौधरी वडापाव दुकानात धक्कादायक प्रकार उघडकीस आला. नुकत्याच केलेल्या तपासणीत या दुकानाच्या किचनमध्ये अनेक गंभीर त्रुटी आढळल्या. सडलेले बटाटे, उंदराने कुरतडलेला भाजीपाला आणि अस्वच्छता आढळून आली. यामुळे पर्यटकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे, तर साफसफाईकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. चौधरी वडापावच्या किचनमध्ये आरोग्याच्या नियमांचे उल्लंघन होत असल्याचे समोर आले. येथील कामगार हातमोजे किंवा टोपी न वापरता वडापाव बनवत होते. हात धुण्याची पुरेशी सोय नव्हती. स्वयंपाकगृहात झुरळे आणि उंदीर फिरत होते. हे सर्व चित्र किळसवाणे तसेच धोकादायक आहे. हे दुकान लोणावळ्यातील मध्यवर्ती भागात आहे. याच परिसरात अनेक हॉस्पिटल्स आहेत. त्यामुळे रुग्णांचे नातेवाईक, नर्स, डॉक्टर आणि पर्यटक येथे मोठ्या प्रमाणात वडापाव खाण्यासाठी येतात. अशा ठिकाणी आरोग्याच्या नियमांचे उल्लंघन होणे धोक्याचे आहे. सडलेले व दूषित अन्नपदार्थ खाल्ल्यामुळे विषबाधा, जुलाब, उलटी, पोटदुखी तसेच काही वेळा जीवघेणा संसर्ग होऊ शकतो.